पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात संस्थेचे विश्वस्त पांडुरंग काका दिड्डी यांच्या शुभ सरस्वती पूजन करून वासंतिक छंद वर्गाचे उद्घाटन करण्यात आले याप्रसंगी प्राचार्य युवराज मक्ष उपप्राचार्य अनिल लिंबाळकर उपमुख्याध्यापक मधुकर हे उपस्थित होते प्रास्ताविकात प्राचार्य युवराज यांनी यंदा उन्हाळी शिबिराच्या माध्यमातून योगासन प्राणायाम बालसंस्कार शारीरिक विकासासाठी पारंपरिक खेळ एकाग्रतेसाठी बुद्धिबळ संरक्षणासाठी कराटे मेहंदी डान्स रांगोळी चित्रकला एक दिवसीय सहल उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले उत्स्फूर्तपणे सहभागी होत आनंद लुटला पांडुरंग यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनात खेळाला खूप महत्व आहे खेळामुळे शारीरिक बौद्धिक भावनिक विकास होतो सर्वांनी छंद वर्गात सहभागी होऊन भरपूर आनंद घ्या असा मोलाचा सल्ला दिला तसेच सर्व विद्यार्थ्यांना छंद वर्गासाठी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक प्रणिता सामल मल्लिकार्जुन झोकारे सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले पर्यवेक्षक दत्तात्रीय मिरगू यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले सर्व विद्यार्थी विद्यार्थी म्हणजे काय हे महत्त्वाचा विचार छंद वर्ग आपल्या कलागुणाला भाव देण्यासाठी आपल्या उद्योग कला आपल्याकडे आहे आपल्याला समजत नाही कुठला कला आपण सा साकार करून यायला पाहिजे हे तुमच्या हातात आहे त्यासाठी या ठिकाणी दरवर्षी आपल्या कुचन हायस्कूलच्या वतीने चंदवर्ग बनवण्यात येत आहे त्या, त्या चंदवर्गामध्ये